नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
थकीत दंड टाळण्यासाठी मोटारीने महिला पोलीस कर्मचाऱ्याला धडक, चालक फरार. आळंदी चाकण रस्त्यावर वाहतूक नियमन करणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्यापासून दंड बचाव करण्यासाठी एका मोटार चालकाने गाडीची धडक देऊन पळ काढल्याची धक्कादायक घटना शनिवारी दिनांक ऑगस्ट तीस दुपारी घडली आहे. या प्रकारामुळे वाहतूक पोलिसांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. देवयानी सोनवणे असे जखमी महिला पोलिसांचे नाव असून त्यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व त्यांच्या सहकाऱ्यांनी मेदनकरवाडी गावच्या हद्दीत वाहतूक नियमन सुरू असताना सिग्नलवर थांबलेल्या एका मोटारीची तपासणी केली. या वाहनावर तब्बल बासष्ट हजार रुपयांचा दंड थकीत असल्याचे समोर आले. वाहन चालकाकडे परवाना विचारल्यावर त्याने "माझ्याकडे परवाना नाही, काय करायचे ते करा" असे उर्मट उत्तर देत शिवीगाळ केली. त्यानंतर पोलिसांनी वाहन बाजूला घ्यायला सांगितले असता दंड चुकवण्यासाठी चालकाने मोटार पुढे चालवली. यावेळी पोलीस महिला सोनवणे यांच्या हाताला धक्का बसून दुखापत झाली. सरकारी कामात अडथळा आणून आरोपी फरार झाला. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी सुनिल घनवट सोबत Thalak ghadamod.